नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे आणि याच विशेष दिवशी आपल्यासाठी एक पौष्टिक आणि गोड अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे तीळ मावा बर्फी. संक्रांतीला तीळ, गूळ आणि मावा या पदार्थापासून आपण एक विशेष पदार्थ तयार करणार आहोत, ती म्हणजे तिळाची बर्फी. चला तर मग ही तीळ मावा बर्फी कशी तयार करायची ते पाहूया. सुरुवातीला एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण 2 कप पांढरे तीळ घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना हे सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे तीळ जास्त न भाजता आपण हलका रंग येईपर्यंत या ठिकाणी तीळ भाजून घ्यायचे आहे. तिळाचा रंग देखील बदललेला आहे आणि हे आपले भाजून तयार झालेले आहे. हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. भांड्यात पसरून ठेवायचे आहे, म्हणजे हे पटकन थंड होते आणि पूर्णपणे हे थंड करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यासाठी हे आपण साईडला ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये आपण 1 कप खवा घालून घेणार आहोत. खवा या ठिकाणी कपाप्रमाणे 1 कप आणि वजनाप्रमाणे आपण 250 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. या ठिकाणी तूप आणि खवा आपण दोन्ही घालून हे चांगले परतून घेणार आहोत आणि गॅस आपण मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आपण खवा सुरुवातीला परतून घ्यायचा आहे. खव्याचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण खवा या ठिकाणी परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटासाठी आपण खवा या ठिकाणी परतून घेतलेला आहे. मस्त असा आपला परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण खिसून घेतलेला गूळ 1 कप घालून घ्यायचा आहे. गूळ घेताना खिसून घालायचा, म्हणजे खव्यामध्ये गूळ पटकन वितळला जातो आणि मिश्रण आपले पटकन परतून तयार होते. यासाठी आपण या ठिकाणी गूळ पूर्णपणे खिसून घेऊनच यामध्ये घालून अशा प्रकारे परतून घेत आहोत आणि गॅस आपण मंदच ठेवायचा आहे. या ठिकाणी मी गूळ खिसून घातलेला आहे, त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी साखरेचा देखील वापर करू शकता आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे खवा आपला या ठिकाणी परतून घ्यायचा आहे. गूळ खव्यामध्ये मस्त असा वितळलेला आहे आणि मिश्रण आपले पातळ झालेले आहे. हे आपण एखाद मिनिट असेच परतून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे आपले एखाद मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे मिश्रण पुन्हा आपण अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. वेलची घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपण परतून घेणार आहोत. आपले परतेपर्यंत आपण तीळ मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि सुरुवातीला जे तीळ भाजले होते हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे तीळ आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवताना आपण चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवर हे अशा प्रकारे एकदम बारीक न करता अशा प्रकारे हे दरदरीत असे बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी सर्व तीळ आपण अशा प्रकारे मिक्सरला चालू बंद करतच फिरवून घेतलेले आहे आणि हातात घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता तीळ एकदम चिकट न होता अशा प्रकारे एकदम सुटसुटीत असे मिक्सरला फिरवून तयार झालेले आहे. त्यानंतर आपले खव्याचे मिश्रण देखील चांगले परतून झालेले आहे. त्यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेले तीळ घालून घ्यायचे आहे आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. हे परतताना सुरुवातीला मिश्रण आपल्याला पातळ वाटते, पण जसजसे आपण हे परतत जाऊ तसतसे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. हे पहा, अशा प्रकारे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि याचा घट्ट गोळा असा तयार करून घ्यायचा आहे.
या ठिकाणी आपण पूर्ण 1 मिनिटासाठी हे आपण चांगले परतून घेतलेले आहे आणि गॅस या ठिकाणी आपण कमी ठेवला होता आणि कमीच गॅसवर आपण हे सर्व परतून घ्यायचे आहे. आपले हे मिश्रण परतून तयार झालेले आहे. गॅस बंद केलेला आहे. या ठिकाणी एक आपण केकचा टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे. त्याच्यावरती तयार मिश्रण घालून घ्यायचे आहे. हे मिश्रण घालून घेतल्यानंतर स्पॅच्युलाने आपण हे एकसारखे असे करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी केकचा टीन वापरलेला आहे. त्याऐवजी तुम्ही एखाद्या ताटामध्ये देखील तूप लावून अशा प्रकारे हे मिश्रण एकसारखे करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कट केलेले बदाम आणि पिस्ते याच्यावरती घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण गार्निशिंगसाठी पिस्त्याचा आणि बदामाचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ते देखील यूज करू शकता. बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे आणि हे आपण स्पॅच्युलाने अशा प्रकारे हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहे. म्हणजे बर्फी केल्यानंतर हे बर्फीमध्ये व्यवस्थित असे सेट होतात. आणि या ठिकाणी आपले हे 2 तासासाठी आपण सेट करून घेणार आहोत. सेट करताना आपण हे रूम टेम्परेचरला सेट केलेले आहे. 2 तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपले बर्फीचे मिश्रण सेट झालेले आहे. हे आपण कट करून घेणार आहोत. कट करताना आपण बर्फी उभ्या आकारामध्ये चौकोनी शेपमध्ये कट करून घेणार आहोत. बर्फी तुम्ही पाहू शकता कट करताना पटकन अशी कट होते. म्हणजे आपले मिश्रण एकदम परफेक्ट असे तयार झालेले आहे. योग्य प्रमाणात जर सर्व साहित्य घेतले तर आपली रेसिपी कधीच बिघडत नाही. त्यासाठी रेसिपी करताना एका वाटीचा किंवा कपाचा वापर करून सर्व साहित्य मोजून मापूनच घ्यायचे, म्हणजे तुमची रेसिपी एकदम परफेक्ट अशी तयार होते. बर्फी आपण कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी तयार झालेली आहे. संक्रांतीसाठी आपली तीळ मावा बर्फी ही रेसिपी तयार झालेली आहे. तीळ आणि गूळ हे दोन्हीही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण खवा घातलेला आहे, त्यामध्ये खव्याचा गोडसरपणा असा मस्त स्वाद याला लागला जातो आणि ही बर्फी एकदम टेस्टी अशी तयार होते. या संक्रांतीला अशा प्रकारे ही बर्फी नक्की बनवून पहा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.